amaravati जिल्ह्यातल्या Tivsa तालुक्यातील शिरजगाव मोझरी इथं वन्य प्राण्यांनी सोयाबीनचं नुकसान केलं. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
सततच्या पावसानं शेतातील पिकांची स्थिती अत्यंत वेदनादायक असून दुसरीकडे वन्य प्राण्यांच्या हैदोसानं सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटात सापडले आहेत. Tivsa तालुक्यातील शिरजगाव मोझरी येथील शेतकरी दीपक तिखे यांच्या शेतातील सोयाबीन पिकाची वन्य प्राण्यांनी मोठ्या प्रमाणात नासधूस केली आहे. हे नुकसान शेतकऱ्याला सहन करावं लागत आहे. शासनानं याकडे त्वरित लक्ष द्यावं आणि योग्य ती मदत मिळवून द्यावी अशी मागणी दीपक तिखे तसंच दिनकर सुंदरकर यांनी केली आहे.
म्हणजे सरकारवर सुद्धा त्याचा बोजा पडणार नाही मला असं म्हणायचं आहे. तर सर्व अगोदरच ह्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि हा दुसरा भाग वन्य प्राण्यांचा, आणि यामुळे हातातून गेलेला पैसा आता तो परत मिळणार नाही. त्या कारणाच्याने माझ्या सरकारला आग्रहाची विनंती आहे, त्यांनी तातडीने पंचनामा करून माझं शेत, माझा शेताचा सर्व नंबर दोनशे चौऱ्याण्णव, राहणार शिरजगाव मोझरी, मौजा अनकवाडी ह्या भागामध्ये माझे शेत आहे आणि सर लवकरात लवकर त्यांनी माझा पंचनामा शेताचा करून नंतर निर्णय घ्यावा असं मला म्हणायचं आहे.